नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत गोऱ्या चिंबोऱ्याचं कालवण आणि ते सुद्धा झटपट कसं भरून करायचं, कारण भरलेल्या चिंबोऱ्या सगळ्यांना आवडतात आणि घरात प्रत्येकजण आवडीने खातो. ही एक पावसाळ्यातली रेसिपी आहे आणि आगरी समाजातील प्रत्येक घराघरामध्ये एकदा तरी होते. यांचा सीझन एखाद दोन महिने चालतो. तर अशा ह्या चिंबोऱ्या कधी कधी दिवाळीपर्यंत देखील मिळतात. तर ह्या चिंबोऱ्या मिळणं म्हणजे एक पर्वणीच आहे असं म्हणायला लागेल, कारण ह्या चिंबोऱ्या शक्यतो आदिवासी लोक विकायला आणतात. तर ह्या चिंबोऱ्या खूप आरोग्यदायी, पौष्टिक आहेत, कारण ह्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं. पावसाळ्याची रोगराई येतं, सर्दी, पडसं, विकनेस यापासून तुमचं संरक्षण नक्कीच करतात. त्यामुळे ह्या चिंबोऱ्यांचं कालवण एकदा तरी खावं. तसं ह्या चिंबोऱ्या वातासाठी, संधिवातासाठी देखील खूप चांगल्या आहेत. तर ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी देखील खूप चांगले आहेत. तर मी इथे आज 3 चिंबोरे आणलेले आहेत. तर आता बघूया या चिंबोऱ्यांमध्ये सगळ्या चिंबोऱ्या आहेत, म्हणजे सगळ्या नर आहेत की मादे आहेत हे बघूया. तर हा नर आहे, म्हणजे हा कुर्ला आहे. हा जो त्रिकोणी भाग असतो तर त्याला कुर्ला असं म्हटलं जातं. आता मी त्याला पकडून ठेवते. आणि दुसरा आहे, आता याला गोल कमानीसारखा काष्टा आहे, म्हणजे ही कुर्ली आहे, म्हणजेच ही चिंबोरी आहे. तर तिसरी आपल्याला काय दिली आहे बघूया, कारण मी काकांना म्हणालेली त्या की तुम्ही मला तिन्ही कुर्ल्या द्या, पण त्यांनी एक कुर्ली दिली आणि 2 कुर्ले दिलेत. आणि तेव्हा गर्दीमध्ये एवढं काही समजून नाही आलं. तर आता इथे 2 कुर्ले आणि एक कुर्ली आहे. या तशा खूप भयानक डेंजर, यांना हाताळताना हळुवारपणे हाताळाव्या आणि काळजीपूर्वक, कारण ही जर चावली तर तुमचं बोट अजिबात सोडत नाही. बोटामध्ये खूप खोलवर जखम करते आणि रक्तबंबाळ करून सोडते, कळा येतात त्या वेगळ्या. त्याच्यामुळे हाताळताना व्यवस्थित हाताळाव्या. ज्यांना मोडता येत नाही त्यांनी सरळ फ्रीझरमध्ये घालाव्या, स्वच्छ धुवून घालाव्या आणि मग अशा फ्रीझरमधून काढल्या की त्यांचे तुम्ही पाय आणि जे शिंगडे वगैरे आहेत ते तोडू शकता. इझिली होतं, काहीही चावण्या बिवण्याची भीती नाही. तुम्ही आता बघू शकता मी फ्रीझरमधून काढल्यात आणि अशा कडक झालेल्या आहेत. आता हा काष्टा आहे तर तुम्ही असं इझिली काढू शकता आणि काष्टा काढून टाकायचा आहे. आता दुसरी तुम्ही बघू शकता, हा सुद्धा कुर्ला आहे. आता कुर्ली मी तुम्हाला दाखवते. याचा जो कमानीचा आकार आहे तो असा काढायचा. काष्टा काढल्यानंतर तुम्हाला समजतं का चिंबोरी भरलेली आहे की रिकामी आहे ते. आता मी पहिल्यांदा याचे पाय मोडून घेते. तुम्ही बघू शकताय किती इझिली पाय मोडला गेला तो. आणि काष्टा ओपन केल्यानंतर ही बाहेर पेर दिसते. काही ठिकाणी त्याला गोर म्हटलं जातं. तर तुम्ही गोर दिसल्यावर आता समजू शकताय की चिंबोरी भरलेली आहे. तर ह्या काळ्या चिंबोऱ्या, तर या गोऱ्या चिंबोऱ्या भरलेल्या असतील तर त्या खूप चवीला चांगल्या लागतात. मग त्यांचं कालवण केलं तरी चालेल, पण कधी कधी त्या कमी भरलेल्या असतात तेव्हा त्यांचं भरीत करावं म्हणजे अजून चविष्ट होतं. आणि भरलेल्यांचं देखील भरीत केलं म्हणजे भरलेल्या म्हणजे पेरीने भरलेल्यांचं देखील भरीत केलं तरी ते खूपच सुंदर लागतं. तर आता ह्याचे मी पाय मोडून घेते. पाय मोडून घेतल्यानंतर काष्टेसुद्धा काढून घेते. तिन्हीसुद्धा चिंबोऱ्या जे काही आहे ते भरलेलेच आहेत. आता मी त्यांना साफ करून घेते. आता ह्या उबदायच्या आहेत, तर उबदताना देखील थोडासा जोर लावावा लागेल, कारण ह्या फ्रीझरमधल्या आहेत. जो काष्टा काढला आहे त्याच्यावर देखील थोडेसे केस असतात, ते सुद्धा उपटून काढायचे आहे आणि नंतर चिंबोरी उबदायची आहे. उबदणं म्हणजे ओपन करणं हा एक टिपिकल आगरी शब्द आहे. तर उबदताना थोडासा जोर लावावा लागतो. आता तुम्ही बघू शकताय चिंबोरी उबदली आणि चिंबोरी भरलेली आहे. आता आतले सुद्धा केस आपल्याला काढायचे आहेत. आपल्या घरात जो दात घासायचा ब्रश असतो तसाच एक ब्रश हा चिंबोरी साफ करण्यासाठी ठेवावा आणि मग चिंबोरीच्या कवटी वगैरे जी आहे आतला भाग तो ब्रशने घासून घेतल्यानंतर स्वच्छ होतो. आता ह्या आत घाणीची पिशवी असते, त्याला कावळा म्हणतात, तो काढणं महत्त्वाचं. आणि तो जर तुम्ही काढला नाही तर तुम्हाला चिंबोरीचं कालवण बाधू शकतं, त्यामुळे ते काढायचं. पण आता ह्या बर्फात ठेवल्यामुळे त्या जरा कडक आहेत, बर्फ झालेला आहे, म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि पाणी घालून त्यांना ठेवल्यानंतर मग बर्फ वितळल्यानंतर त्याच्यातली जी घाणीची पिशवी आहे ती इझिली काढता येईल. पाणी घालून झाल्यानंतर जरा वेळाने चेक करूया. हां, थोडंसं मऊ झालेलं आहे. आता हा कावळा म्हणजे ही घाणीची पिशवी काढून घेऊया. वरचा जो टणक भाग असतो तो असा वर उचलून घ्यायचा, म्हणजे कावळा जरासा वर होतो आणि मग बोटाच्या साहाय्याने हा कावळा काढून घ्यायचा. कावळा म्हणजेच घाणीची पिशवी आणि चिंबोरी जे काही खातं ते त्याच्या पिशवीमध्ये जातं. हे जर आपल्या कालवणामध्ये गेलं तर हे कालवण तुमच्या पोटाला बाधू शकतं, म्हणून हा कावळा कंपल्सरी काढायचा. तर अशा प्रकारे मी सर्व कवट्यांमधून कावळा काढून घेते आणि या स्वच्छ धुवून घेते. चिंबोरी भरण्यासाठी जे पीठ तयार करणार आहोत तर त्या पिठात आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे. त्यासाठी लिंबा एवढी चिंच पाण्यामध्ये भिजायला ठेवते, म्हणजे आपल्याला त्याचा चिंचेचा कोळ करता येईल. तर चिंच फुगत ठेवूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं तापल्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा होईल इतकं तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया. जिरं घातल्याने कालवण पचायला हलकं होतं, गॅसेस होत नाही आणि जिऱ्यामुळे स्वाद देखील खूप छान येतो. जिरं चांगलं परतून घ्यायचं, जिरं फुललं पाहिजे. जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये एक जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा तेलामध्ये घातल्यानंतर चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. आता आपण कांदा परतायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता कांदा पारदर्शक झालेला आहे. लगेच त्यामध्ये लसूण घालायचं आहे, म्हणजे त्याला देखील व्यवस्थित परतता येईल. लसणाच्या इथे मी 5 पाकळ्या घेतल्यात, पण पाकळ्या खूप मोठ्या आहेत आणि त्यासुद्धा उभ्या चिरून घेतल्यात. 1 इंच होईल इतकं आलंसुद्धा घेतलेलं आहे. आलं घेतल्यानंतर 3 हिरव्या मिरच्या त्यामध्ये घालायच्या आहेत. त्या कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, त्यासुद्धा आपण त्यामध्ये घालणार आहोत. हे सर्व परतत असताना नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील घालूया. हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा सोनेरी रंगावर, त्यासोबतच लसणाला देखील सोनेरी रंग आला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित परतलं जाईल. तर आता तुम्ही बघू शकताय कोथिंबीर देखील परतायला घातली आणि थोडेसे धने देखील घातलेले आहेत, कारण जर धने तुम्ही लवकर कांद्यामध्ये घातले तर ते करपण्याची शक्यता असते, कारण त्याला जास्त वेळ लागत नाही. तुमचं सर्व साहित्य परतून झालं म्हणजे सोनेरी रंग आला की नंतर तुम्ही धने घालायचे. तर आता धने घालून झालेले आहेत, ते सुद्धा थोडा वेळ परतून घेऊया. जोपर्यंत धन्यांचा वास येत नाही तोपर्यंत ते परतत राहायचे. तर सौम्य असा सुवास बाहेर पडतो आणि थोड्या वेळातच परतो. तर तुम्ही बघू शकता धने सुद्धा परतून झालेले आहे. gorya chomborya भरण्यासाठी सारण आपण झटपट करणार आहोत. तर झटपट gorya chomborya कशा भरायच्या ते आता मी सांगणार आहे. नेहमी आपण तांदूळ भाजणार, चणा डाळ भाजणार आणि मग नंतर त्याचं सारण करणार. तर आज आपण झटपट कसं करायचं ते बघूया. तर इथे मी 1 चमचा फुल बेसन घेतलेला आहे. चिंबोऱ्या 3च आहेत, 1 चमचा बेसन पुरेसं होतं आणि 1 चमचा हे तांदळाचं पीठ घेतलंय, समान प्रमाण घेतलंय. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये 1 चमचा काळ्या खोबऱ्याचं वाटण, खोबरं घातल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आगरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग आणि गरम मसाला यामध्ये घालणार आहोत, चवीपुरतं मीठ. त्यानंतर जे घटक आपण परतून घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात सर्व घटक घातल्यानंतर त्याची एक ओबडधोबड पेस्ट बनवूया. तर अशी एक पेस्ट बनवली आहे, जास्त फाईन नाही बनवली आहे. आता ही पेस्ट तयार केलेली आहे, पण थोडीशी ओबडधोबड आहे. त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकताय. म्हणजे हे जेव्हा आपण सारण खातो तेव्हा ते दाताखाली येतं आणि खूप छान लागतं. कारण इथे आपण बेसन घेतलंय आणि तांदळाचं पीठ घेतलंय. जर तुम्ही तांदूळ आणि बेसन भाजून घेत असाल तर फाईन पेस्ट केली तरी सुद्धा चालेल. तर आता ह्या वाटणामधली 2 चमचे पेस्ट मी ह्या पिठामध्ये घालणार आहे. ह्याच्यात आता आपले मसाले आणि पेस्ट घालून झालेली आहे. पेस्ट घालून झाल्यानंतर हा जो चिंचेचा कोळ आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. चिंच मस्त फुगलेली आहे, ते आता हाताने अशी स्मॅश करून म्हणजेच हाताने दाबून दाबून त्याच्यातला गर काढून घ्यायचा आहे. तर चिंच मस्त फुगलेली आहे, हाताने दाबून त्याचा मस्त गर काढून घेऊया. लगेचच निघालाय कारण. तर आता हा जो चिंचेचा कोळ तयार झालाय तो आपण या सारणामध्ये घालूया. पाणी घालायची बिलकुल गरज नाही. काही जो चिंचेचा टणक भाग असतो तो तळाला आहे, तर एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता हे व्यवस्थित मी एकजीव करून घेते. तळापासून चमचा फिरवायचा आहे आणि छान असं एकजीव झालंय. तर हे आपलं आता सारण तयार झालंय. तर हे सारण आता आपल्याला गोऱ्या चिंबोरीमध्ये भरायचं आहे. हे मी बाजूला ठेवते. तर आता या गोऱ्या चिंबोऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, सारण देखील तयार आहे. ह्या यांच्या ज्या शिंगऱ्या आहेत त्या मी बाजूला काढल्यात आणि हे शिंगरे आहेत. आता हे शिंगरे जे आहेत ते खूप टणक असतात, तुम्हाला इझिली दाताने तुटत नाही. मग ह्याला आपल्याकडे खलबत्ता असतो, तर मी तुम्हाला दाखवते. ह्याला तुम्ही खलबत्त्याच्या दांड्याने ठोका देऊन, तर यांना असं खलबत्त्याच्या दांड्याने एक ठोका देऊन कालवणामध्ये घाला, म्हणजे तुम्हाला ते इझिली खाता येतील. हे बघा, एक ठोका दिलाय म्हणजे हा तुटतो, खाताना त्रास होत नाही. म्हणजे हा जो शिंगरा आहे तो तुम्हाला दाताने तुटताना त्रास होतो. हे बघा, असं तोडून घेतल्याने तर सर्व शिंगरे मी आता असेच तोडून घेते. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यांना वाटून घेईन आणि त्याच्यातला जो रस असतो तो काढून घेऊ आणि हा रस आपण कालवणात घालणार आहोत. तर आता ह्या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या आपण भरून घेऊया. तर ही जी कवटी असते या कवटीमध्ये याच्यातलं हे पीठ घेऊन भरून घ्यायचं आहे.
दाबून भरायचं म्हणजे आतपर्यंत जाईल. दाबून भरून घ्यायचं म्हणजे हे आतपर्यंत जाईल. झालं की ह्याचा जो पेंदा आहे तो यामध्ये घालायचा. दुसऱ्या कवटीमध्ये देखील असंच दाबून भरायचं आहे, म्हणजे आतपर्यंत सारण गेलं पाहिजे. तर ही अशी भरून झाली. हिचा हा भाग आहे तर हा असा उलटा करून याच्यावर लावायचा आहे. दोन झाल्या, आता ही तिसरी राहिली. तर अशा प्रकारे तिन्ही चिंबोऱ्या भरून झालेल्या आहेत. तर आता आपण 1 चमचा बेसन पीठ घेतलं होतं आणि 1 चमचा तांदूळ पीठ, तरीसुद्धा एवढं शिल्लक राहिलंय. जर तुमच्याकडे पीठ खायला कोणाला आवडत असेल तर हे स्टीलच्या वाटीमध्ये भरून किंवा यांच्या मुटक्या करून उकळावर टाकल्यात तरीसुद्धा चालतील. आणि थोडंसं ग्रेव्ही जाड होण्यासाठी याचा आपण वापर करणार आहोत. तर आता फोडणीची तयारी करूया. मध्ये पीठ भरून झाल्यानंतर चिंबोरीला बांधून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा रश्श्यामध्ये घालतो तेव्हा ती सुटणार नाही. तर अशा प्रकारे बांधून घ्यायची. तर सर्व चिंबोऱ्या मी बांधून घेते. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, पुन्हा त्यामध्ये थोडंसं तेल घालूया. पातेलं गॅसवर ठेवलंय, आपण जे वाटण तयार केलंय ते त्यामध्ये घालूया. आता हे परतलेलंच आहे, त्याला पुन्हा परतायची काही गरज नाही. लगेच यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं हिंग. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हे परतून घेऊया. मसाल्यांचा सौम्य सुवास बाहेर येईपर्यंत परतायचं आहे. मी भांडं धुवून घेतलंय आणि ते पाणी यामध्ये घालते. गॅस हाय फ्लेमवर करून त्यामध्ये पाणी घालून घेऊया. 2 ग्लास पाणी घालून घेते आणि यामध्ये या भरलेल्या चिंबोऱ्या घालून घेऊया. तर आता चिंबोऱ्या घालून झालेल्या आहेत. चवीपुरतं मीठ घालूया. वाटण करताना मीठ घातलेलं आहे त्यामुळे मी थोडंसं मीठ घालत आहे. आणि आता झाकण देऊन 7-8 मिनटं शिजायला ठेवूया. तर आता ह्या ज्या शिंगऱ्या आहेत त्या मी वाटून घेते आणि त्याच्यातला रस आहे तो आपण कालवणात घालूया. झाकण काढून बघूया. 3-4 मिनटं झाले. आता जे पीठ शिल्लक राहिलं होतं त्याचा असा गोळा बनवून मी या कालवणामध्ये घालते. मस्त उकळी आलेली आणि हा ज्या शिंगऱ्या वाटल्या होत्या त्याचा रस काढलाय तो सुद्धा घालूया. चिंचेचा कोळ, जर तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही कोकमाचा आगळ वापरला तरीसुद्धा चालेल, पण चिंचेचा कोळ खूप छान लागतो. एक चमचा खोबऱ्याचं वाटण मिक्स करून घेऊया आणि चिंबोरीसुद्धा थोडीशी उलटून घेऊया, म्हणजे खालची बाजू देखील व्यवस्थित शिजेल. पुन्हा झाकण देऊन मंद गॅसवर 4-5 मिनटं शिजायला ठेवूया. झाकण काढून बघूया. मस्त मंद आचेवर उकळी आली आणि चिंबोऱ्या शिजलेल्या आहेत. उलटून बघूया. मस्त रंग देखील खूप छान आलेला आहे आणि कमी तेलामध्ये देखील छान अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर कालवण रेडी आहे. ही जी आपण मुटकी टाकलेली आहे बघा, ती सुद्धा मस्त अख्खीची अख्खी आहे, फुटली नाहीये, म्हणजे चांगलं त्याला बाइंडिंग एकसंध झालेलं आहे. आता चवीपुरतं आपण गरम मसाला घालूया. अर्ध्याहून जास्त चमचा गरम मसाला घालते. तर कोथिंबीर मिक्स करून घेऊया. गॅस हाय फ्लेमवर करून एक छानशी उकळी करूया. तर आता कालवण शिजलेलं आहे. मी तुम्हाला एक चिंबोरी दाखवते. हे बघा, रेडी झालेलं आहे, मस्त उकळलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गरमागरम gorya chomborya तयार झालेल्या आहेत आणि ह्या bharalelya gorya chimborya खूप छान लागतात. ग्रेव्हीसुद्धा बघा तुम्ही किती सुंदर झालेली आहे ती आणि झणझणीत कालवण तयार झालेलं आहे. हे कालवण गरम गरम भातासोबत, भाकरीसोबत खूप छान लागतं. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.